साताऱ्याच्या खटाव तालुक्यातील उंबर्डे गावची विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीची पंचवार्षिक संचालक मंडळाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत जयसिंगराव जाधव व अनिल पवार यांच्या नेतृत्वाखाली श्री सिद्धनाथ शेतकरी विकास पॅनलच्या वतीने ट्रॅक्टर चिन्हावरील सर्वच्या सर्व 11 उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून आले. सर्वसाधारण कर्जदारांमध्ये नारायण निवृत्ती जाधव, मालन शिवाजी ठोंबरे, अनिल रघुनाथ पवार, आनंदराव विठोबा पवार, चंद्रकांत श्रीरंग पवार, धनाजी आप्पासो पवार, धनाजी वामन पवार, संजय यशवंत पवार, विमुक्त जाती आणि भटक्या जमाती प्रवर्ग प्रतिनिधीमध्ये संजय दादासो गलांडे, महिला राखीव प्रतिनिधींमध्ये मंगल शिवाजी इंगळे, राणी आनंद पवार यांनी संचालक मंडळाच्या निवडणुकीत विजय मिळवला. सोसायटी निवडणुकीत विजयश्री खेचून आणल्यानंतर श्री सिद्धनाथ शेतकरी विकास पॅनलच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांच्या आतिषबाजीसह गुलालाची उधळण करत जल्लोष व्यक्त केला. नवनिर्वाचित संचालकांचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनिल पवार यांनी अभिनंदन केले.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.